गाडी रे इंडिकामध्ये भैया भाऊ दिसतोय मला.
हा, ही आपली का? स्कॉर्पिओ पायलटिंग पायलटिंग घे ना रे.
थांबली थांबली थांबली. ए, चल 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 घे ना रेडा फौजा घे ना,
जायचा फोदा
घे लवकर.
स्कॉर्पिओ.
युटर्न मारू शकतो. ए ए, लावा लवकर, लावा लवकर, आली गाडी.
लावा लावा माय डॅड रॉकेट.
ए थांब निलेश, थांब येडा फौजीच्या.
भाऊ शीट दिसतंय तिच्यात ते.
Big daddy big daddy बरोबर, बिग डॅडी बिग डॅडी बरोबर चिपकून चालतोय.
अरे सीट आधीच काय सीट फक्त
युटर्नचा प्लॅनच मध्ये आहे तो भाऊ.
हो
युटर्नच्या प्लॅन मध्ये. चला
हा भैया बोल बाजून चाल.
भाऊ शीट आहे गाडीत.
अरे ऐक रे,
आता बघतोय मागे, तो बघतोय मागे, मागे बघतोय.
सीट फक्त दिसताय त्याच्यात.
हा मागे बघतोय चिन्हाचा.
स्कॉर्पिओ का?
नाही नाही इंडिका आहे.
हा या सर माणसे देखील राहते, मतलब माणसे देखील राहत म्हणजे देख देख ना का, देख देख सोमवार
हॅलो लावा ट्रॅफिक.
हा ही आपली गाडी का मागे पायलटिंगची गाडी हा
समजी
आपली गाडी.
ए आली आली
गेले ते, समजी गेलो
आली आली, युटर्न मारायला.
युटर्न प्लॅन आहे ना, देख मागे देखील राहते ना, देखो
हा
ट्रॅफिक लावा लावा ट्रॅफिक लावा.
ट्रॅफिक लावा, ट्रॅफिक लावा लावा
दोघी गाड्या अटकले हा.
अडकलाय. ए यू ए पायलटिंगची बी जाऊनी द्यायची बरं का,
लावा.
हा दोघी अटकलेले आहेत.
पायलटिंगची बी जाऊनी द्यायची, पायलटिंगची बी जाऊनी द्यायची.
दोघांना धरायचंय. लावा ट्रॅफिक, लावा ट्रॅफिक.
जाऊ दे ना येणार फौजा.
ठोकू का याला?
ठोक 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 ठोक, चल जाऊ दे.
ठोकू का?
आली रे आली, ठोकला आम्ही मागून.
आली रे, आली रे, धरा, धर धर धर
ए, धार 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 हिच्या आईचा भोसाडा धार
दर दर दर
धर धर येले, धर येले
धार रे ना.
ए पळ, पळू दे पळू दे पळू दे पळू दे रे येडा फौजा.
बाडगोले धर.
ए पळू दे पळू दे
धार धार धार
आत्यार समोर, आत्यार समोर.
पळू दे पळू दे पळू दे, मागच्याला पळू दे मला.
धार धार.
जय श्रीराम.
एक नंबर, एक नंबर. ले ले पुढे ले, थोडी थोडी पुढे कर ले. बस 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 रे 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 बाकी रे बाकी रे काय उडी रे.
शिवछत्रपती गोरक्षा जन आंदोलन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष श्री संजयजी काका शर्मा यांच्या मार्गदर्शनाने व प्राणीन फाउंडेशन अध्यक्ष नेहादिदी पटेल यांच्या माहितीवरून आज एक सराईत गोतस्करचं गोतस्करची स्कॉर्पिओ वाहन पकडण्यात यश आलेलं आहे. स्कॉर्पिओ वाहनामध्ये चोरीच्या गायी अतिशय निर्दयपणे कोंबून धुळ्यातील धुळ्या धुळ्यात घेऊन चाललेले होते बकरी ईदला कुर्बानीच्या उद्देशाने. बघा ही स्कॉर्पिओ वाहन आहे. आणि अजून एक महत्वाचा विषय असा सांगायचा तुम्हाला की आज या स्कॉर्पिओ वाहनासोबत स्कॉर्पिओ वाहनाला पास करणारी करणारं जे वाहन आहे ती पण एक स्कॉर्पिओ जे ती पण पकडलेली आहे. त्याच्यात काही लोक पण आढळलेले आहे, त्या लोकांना देखील पकडलेले आहे. हे बघा गाडी नंबर मी सर्वात आधी सांगतो तुम्हाला, एम एच एकोणावीस ए पी झिरो झिरो बेचाळीस हा नंबर आहे या स्कॉर्पिओचा.
ही बघा, ही स्कॉर्पिओ आहे. पुढे पण पुढे ड्रायव्हर किन्नर, मध्ये सीटांना जागा आहे आणि गायींना यावेळेस त्यांनी वेगळी पद्धत वापरलेली. हे बघा, गाई मागे, हे बघा इथे कोंबलेलं आहे गायींना. या आधी देखील अनेक अशा स्कॉर्पिओ सारखे वाहन पकडलेले आपण, पण गायींना म्हणजे मधलं सीट पूर्ण गायब राहायचं आणि मधल्या सीटा सीटापासून तर शेवटपर्यंत पूर्ण गाई गाईच गाई राहायच्या. परंतु यावेळेस यांनी बघा वेगळी पद्धत वापरलेली आहे. मध्ये सीट आहे, म्हणजे असं वाटलं पाहिजे की या गाडीमध्ये लोक बसलेले आणि ही नवीन पद्धत वापरली गेलेली सगळी. आणि आता ओपन करा.
हो.
तो तो पुढच्या पाय.
व्हिडिओ चालू आहे.
पुढे वड झाले, वड पुढे वड.
वड कसं काय उडायचे फुट उठा लाट समा बघतोय, लाट समा.
चला हो, नगावकडे जाणे आपले, चला.
हा राहू दे, ते दोन्ही राहू दे, इथे साईडला लाव.
हा, इथं साईडला लावून
ए, नगावकडे जायचे, चला नगावकडे चला.
मी एक उतरून घेतो.